नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे शिवसेना भवन, शिंदे गट. आज यांच्या ऑफिसला आज आपण आलेलो आहे. आज आपल्यासोबत आहेत शिवसेना शिंदे गटातील वैद्यकीय कक्षामध्ये काम करणार करत असलेले कार्यरत असलेले अजय सपकाळ, हे पुणे शहर प्रमुख. तर वैद्यकीय क्षेत्रात.
तर
नमस्कार अजय सर.
नमस्ते.
अ, सर, मला अ, काही प्रश्न जनतेचे होते. आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करताय, पुणे शहरामध्ये काम करताय, पुणे शहर कक्ष प्रमुख आपण आहात. तर आतापर्यंत आपण पुणे शहरामध्ये किती रुग्णांना आपण अ, आपल्या अ, जे आहे शिवसेनातर्फे आपण मदत केली, सरकारतर्फे मदत केली?
जय महाराष्ट्र, जय श्रीराम. प्रथमतः मी टाइम्स ऑफ महाराष्ट्राचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की जेणेकरून आमची दखल घेऊन त्यांनी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षात शिवसेना भवनात येऊन खरंच गरजवंत रुग्णांना कशी मदत मिळते त्यांनी आज अं, आमच्या माध्यमातून प्रयत्न केला, जाणून घ्यायचा प्रयत्न केला. त्यामुळे तो सोहेबभाई तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो मी. आज अं, शहरामध्ये बघितलं तर प्रत्येक घरांमध्ये आज आजार आहे. प्रत्येक घरामध्ये आहे. कोणाला शुगर आहे, कोणाला बीपी आहे, कोणाला कॅन्सर आहे, कोणाला किडन्या फेल आहेत, कोणाला हार्टचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं आज अं, म- माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे साहेबांचे O S D Mangesh sir Chivate, तसेच वैद्यकीय मदत कक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रमुख राम हरी राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष गेले पाच वर्षापासून कार्यरत आहे. आमचं ऑफिस झाल्यापासून, चार पूर्वी ऑफिस झाल्यापासून कमीत कमी आम्ही आणि जास्तीत जास्त रुग्णांना हॉस्पिटलमध्ये जाऊन प्लस त्यांना धर्मादाय योजना देऊन, मुख्यमंत्री निधी देऊन अशा वेगवेगळ्या मार्फत आम्ही योजना त्यांच्यापर्यंत जसंच अं, जर ज- जे गरजवंत पेशंट आहेत, समजा शहराच्या बाहेर राहत असेल किंवा तालुक्या लेवलला राहत असेल, त्यांना जर उपचाराची अं, गरज असेल, महात्मा फुले योजना, शहरी गरीब योजना, ग्रामीण योजना, अं, आभा कार्ड, अं, तुमचा मुख्यमंत्री सहाय्यता निधी पाहिजे असेल तर आवश्यक माझा नंबर तुम्ही नोट करू शकता. माझा नंबर आहे eight three two nine seven nine five four zero one.
परत एकदा नंबर सांगा परत.
पुन्हा एकदा नंबर घ्या, eight three two nine seven nine five four zero one. जय महाराष्ट्र. ज्याला हवी वैद्यकीय मदत, शिवसेना सदैव त्याच्यासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.